नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण नवीन रेशन कार्डमध्ये नवीन कुटुंबाचे नवीन सदस्याचे नाव कसे जोडायचे या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नवीन सदस्य आणि के वाय सी कशी करायची, संपूर्ण प्रोसेस काय असणार आहे, एक वेबसाईट कोणते आहे, कोणत्या वेबसाईटवर जाऊन काय काय प्रोसेस संपूर्ण फॉलोअप करायची, संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. बघू शकता मित्रांनो, रेशन कार्डमध्ये नवीन शिधापत्रिकामध्ये नवीन सदस्य समाविष्ट करण्यासाठी नवीन प्रक्रिया, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँकेचे पासबुक, पासपोर्ट आकाराचे फोटो जे असणार, तुमच्याकडे मोबाईल क्रमांक हा आवश्यक असणार आहे. नव्या सुनेचे जर नाव जोडायचे असेल त्यांचा आधार कार्डसुद्धा तुम्हाला द्यावे लागणार आहे. सोबतच तुम्हाला जो लग्नाचा दाखला आहे तो आवश्यक असेल, त्याशिवाय तुमचं नाव ॲड होणार नाही. नवीन मुलाचे नाव जोडपायचे असेल तर जोडायचे असेल तर मुलाचा जन्म दाखला हा आवश्यक बंधनकारक असणार आहे. चला तर बघूया मित्रांनो, पुढे जाणून घेऊया संपूर्ण प्रोसेस काय आहे. संपूर्ण प्रोसेसबद्दल तुम्हाला माहिती संपूर्ण हवी असेल तर खाली संपूर्ण व्हिडिओ बघा. रेशन कार्डमध्ये ऑनलाईन नाव जोडण्याची प्रक्रिया काय असणार आहे, यासाठी राज्याच्या अन्न पुरवठा विभागाअंतर्गत जी संकेतस्थळ आहे त्या संकेतस्थळावर जायचे आपल्याला. आपल्याला जो इथं जे दिले आहे दिल्ली जे विभागाची वेबसाईट दिली आहे M N F S Delhi go government dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं नाही आहे, कारण की आपल्याला जी आहे महाराष्ट्राची वेबसाईटवर जायचं आहे. R C M S dot government dot in या वेबसाईटवरती आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर त्याची प्रोसेस ती प्रोसेस सेम असणार आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, होम पेजवर गेल्यानंतर इथे ॲड न्यू मेंबर आणि ॲड न्यू मेंबरचा पर्याय दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. एक नवा फॉर्म उघडेल. आता कुटुंबातील नवीन सदस्याची संपूर्ण माहिती त्यात व्यवस्थित जशी विचारली जाईल तशी हुबेहूब भरायची आहे. आवश्यक कागदपत्राची सॉफ्ट सॉफ्ट कॉपीही अपलोड करावी लागणार आहे तुम्हाला, ती जवळ ठेवा. फॉर्म सबमिट केल्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर मिळेल तुम्हाला पोर्टलवरती, आपला फॉर्म ट्रॅक करण्यासाठी अनुमती देते. फॉर्म फॉर्म जो आहे तुमचा आणि कागदपत्रांची पडताळणी केली जाईल. सर्व काही सुरळीत असल्यास तुमचा फॉर्म स्वीकारला जाईल. आठवडाभरात नवीन रेशन कार्डमध्ये पोस्टद्वारे तुमच्या घरी जे रेशन कार्ड आहे ते ऑनलाईन पद्धतीने पाठवण्यात येईल. रेशन कार्डमध्ये मोबाईल ॲपद्वारे नाव जोडण्याची प्रक्रिया काय असणार आहे मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. रेशन कार्डमध्ये घरबसल्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचे नाव तुम्हाला जोडायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर आधार कार्डशी जोडलेला असणे आवश्यक आणि बंधनकारक आहे. ओ टी पी येईल त्याच नंबरवरती जो आहे आधार संलग्न जो ओ टी पी येईल तो तुम्हाला समाविष्ट करायचा आहे. तुमच्या मोबाईलवर मेरा ration app two point zero हे प्ले स्टोअरवरतून डाउनलोड करून घ्यायचे आहे. तुम्हाला आधार बेस्ड ओ टी पीची पडताळणी करावी लागेल. यानंतर तुम्हाला ॲपसाठी एक नवीन पिन सेट करावं लागेल. पिन सेट के केल्यानंतर वारंवार पडताळणी आवश्यक नसते. एकदा लॉग इन केल्यानंतर पेज ओपन होईल. ॲपमध्ये तुम्हाला फॅमिली डिटेल्सचं ऑप्शन मिळेल, त्यावर क्लिक केल्यानंतर तुम कुटुंबातील सदस्याचा सदस्याची माहिती मिळेल. तुम्हाला ॲड न्यू मेंबर ऑप्शनवरती सिलेक्ट करावं लागेल. एक फॉर्म ओपन होईल, नीट भरा आणि व्यवस्थित कागदपत्रे स्कॅन करून अपलोड क केलं केल्यानंतर समाविष्ट केल्यानंतर बटनावरती क्लिक करून घ्या आणि ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केला जा जाणार आहे. पावती क्रमांकासह आपण ॲपवर आपल्या फॉर्मची स्थितीसुद्धा बघू शकता. ऑफलाईन प्रक्रिया काय असणार आहे मित्रांनो, ऑफलाईन जी प्रक्रिया आहे त्याला जास्त वेळ लागलो लागतो आणि ऑनलाईन जी प्रक्रिया आहे सद सरळ त्यांच्या जे विभागाच्या माध्यमातून त्यांना जे नोटिफिकेशन जातं आणि तुमचा फॉर्म हा डॉक्युमेंट चेक करून अप्रूव्ह केला जातो आणि जो आहे डिस्ट्रिक्ट लेवलसुद्धा अप्रूव्ह केला जातो. आणि ऑफलाईनची प्रक्रिया जी आहे ती पण एकदम सोपी आहे मित्रांनो. काय करायचं आपल्याला ऑफलाईन प्रक्रियेसाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या अन्न पुरवठा विभागामध्ये जावं जावं लागेल. म्हणजे तहसील कार्यालयामध्ये जे अन्न पुरवठा विभागाचं केंद्र आहे तिथे त्या ऑफिसमध्ये आपल्याला जायचं आहे. सगळे कागदपत्र सोबत ठेवून नवीन सदस्य नाव जोडण्याचे फॉर्म भरा आणि तुम्हाला जिथे जे लागेल आधार कार्ड सर्वांचे लागेल आणि जे राशन कार्ड झेरॉक्स संपूर्ण माहिती तुम्हाला डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवायचे आहे आणि ते फॉर्मला जोडायचे आहे. आवश्यक कागदपत्रे जोडा. आता अर्ज शुल्क समाविष्ट करा. तीस रुपये जे असेल, पन्नास रुपये, तीस रुपये जे असेल तुम्हाला ते भरावं लागेल. केल्यानंतर अधिकारी तुम्हाला पावती देतील, पावती सांभाळून ठेवा. तुम्हाला जे तुम्हाला स्टेटस जे तुम्हाला तहसील कार्यालयात जाऊन बघावं लागेल. तसं तुम्हाला पावतीशिवाय तुम्हाला तुमचं जे फॉर्म भरलेलं जी माहिती आहे तुम्हाला देऊ शकत नाही. या पावतीच्या माध्यमातून वेबसाईटवर तुमच्या आर एस ऑनलाईनसुद्धा तुम्ही बघू शकता. अधिकारी तुमचा फॉर्म तपासतील, कागदपत्राची पडताळणी केली जाईल. केल्यानंतर तुमचा जो फॉर्म आहे समाविष्ट केलेला जो ओके असेल तर तुमच्या राशन कार्डला अप्रूव्ह मिळेल. जर सर्व काही बरोबर असेल तर कार्डमध्ये कुटुंबातील नवीन सदस्य नाव जोडले जाईल. अशा पद्धतीने जर नाव जोडायचं असेल तर सर्व माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे मित्रांनो. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातल्या सदस्यांचे नाव घरबसल्या जोडू शकता आणि ऑफलाईन पद्धतीने तहसील कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा अन्न पुरवठा विभागामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हे काम करू शकता. सोप्या पद्धतीने माहिती होती मित्रांनो. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.